नमस्कार, baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये तळेगाव या ठिकाणी आहे. तळेगाव या ठिकाणी पोलीस पोलीस प्रशासन हे जे अ, रस्त्यावर उतरून जे गाड्यांच्यावर जे कारवाई करत आहे, अ, ते कशासाठी? जी लोकसभा निवडणूक चालू झाली आहे, आचारसंहिता चालू झाली आहे, या संदर्भात त्यांच्या कारवाई चालू आहे. काळा
येस सर, हो लगेच. मी A C P Geware, Dehu Road division. या ठिकाणी आमचा आचारसंहितेच्या नियमाचं पालन करण्यासाठी चेकपोस्ट आम्ही उभा केलेला आहे. सदर चेकपोस्टवरती एक अधिकारी, पाच कर्मचारी चोवीस तास तैनात असतात. येणाऱ्या संशयित गाड्या, टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स ह्या चेक केल्या जातात, जेणेकरून त्यामध्ये नागरिकांना कुठल्याही अ, म- म- पक्षातर्फे प्रलोभन काही असेल किंवा काही अ- अवैध वस्तू असतील किंवा अवैध अ, हत्यारं शस्त्र असतील, त्यासाठी हा चेक पॉईंट आहे आणि या चेक पॉईंटवर चोवीस तास चेकिंग चालू आहे.
धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. ते काय झालं, पहिलं उलटं झालं आहे.